गोकुळच्या त्या निळसर आकाशाखाली, जिथे यमुनेचे निर्मळ पाणी सूर्यप्रकाशात चमकते, तिथे एक दिव्य बालक जन्म घेणार होता. हा बालक काही साधा नव्हता, तो होता शक्तीचा, धर्माचा आणि निस्सीम बंधुत्वाचा साक्षात अवतार. त्याचे नाव होते बलराम. मथुरेचा अत्याचारी राजा कंस, जो स्वतःच्या मृत्यूच्या भीतीने पछाडलेला होता. भविष्यवाणी झाली होती की त्याची बहीण देवकी हिच्या आठव्या पुत्राच्या हातून त्याचा अंत होईल. या भविष्यवाणीने पिसाट झालेल्या कंसाने देवकी व तिचा पती वसुदेव यांना कारागृहात टाकले आणि त्यांच्या प्रत्येक नवजात बालकाचा निर्दयीपणे वध करण्याचा निर्णय घेतला. एकामागोमाग सहा अपत्ये त्याने निर्ममतापूर्वक संपवली. पण जेव्हा सातवी गर्भधारणा झाली, तेव्हा नियतीने एक अद्भुत खेळी केला. देवकीच्या सातव्या गर्भात जन्म घेणारा कुणी सामान्य बालक नव्हता. तो होता शेषनागाचा अवतार. पण जर तो मथुरेत जन्मला असता तर कंसने त्यालाही ठार मारले असते. म्हणूनच भगवान विष्णूने योगमायाला एक आदेश दिला. त्या गूढ रात्री, जेव्हा सारी मथुरा झोपेत बुडाली होती, योगमायाने आपल्या अलौकिक शक्तीने देवकीच्या गर्भातील बालक रोहिणीच्या गर्भात स्थानांतरित केला. हा विलक्षण प्रसंग म्हणजेच संकर्षण, गर्भाचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर. मग काही काळानंतर गोकुळच्या नंदबाबांच्या घरी रोहिणीच्या पोटी एक तेजस्वी गौरवर्णीय बालक जन्मला. हा बालक भविष्यात संपूर्ण जगाला आपल्या शक्तीने चकित करणार होता. त्याचे नाव होते बलराम. गोकुळच्या त्या हिरव्यागार कुरणांमध्ये, जिथे गायवासरांचे हळुवार रेंगाळणे आणि गायींच्या घंटांची मंजूळ नाद ऐकू येई, तिथे श्रीकृष्ण व बलराम एकत्र वाढत होते. श्रीकृष्ण श्यामवर्णी तर बलराम गौरवर्णी. श्रीकृष्ण चपळ, लबाड आणि प्रेमळ तर बलराम गंभीर, कर्तव्यदक्ष आणि जबरदस्त शक्तीचा स्वामी. कृष्ण माखनचोर तर बलराम त्याचा संरक्षक. कृष्ण लीलाधर तर बलराम त्याचा धर्मगुरू. लहानपणापासूनच बलराम आपल्या असामान्य बळासाठी प्रसिद्ध होता. गोकुळातील मित्रांबरोबर कुस्ती खेळताना तो कुणालाही सहज जमिनीवर पाडू शकत असे. तो नांगर उचलून जमिनीवर ओढत असताना भलेभले वटवृक्ष उन्मळून पडत. त्यामुळेच त्याला हलधर म्हटले जाऊ लागले.
एके दिवशी यमुनेच्या निळ्याशार पाण्यातून विषारी वायू दरवळू लागली. लोक घाबरले. कालिय नाग आपल्या विषाने संपूर्ण नदी प्रदूषित करत होता. श्रीकृष्णाने ठरवले, त्याचा नाश करायचा. जेव्हा कृष्ण कालियाच्या फणावर नृत्य करू लागला, तेव्हा सारा गोकुळ दहशतीने थरथरू लागला. पण बलराम मात्र शांत होता. माझा भाऊ पराभूत होणार नाही, हे त्याला ठामपणे माहीत होते. आणि तसेच घडले. श्रीकृष्णाने कालियाला शरण आणले आणि यमुनेला पुन्हा निर्मळ केले. मथुरेचा राजा कंस अजूनही आपल्या भविष्यवाणीच्या छायेत वावरत होता. त्याने श्रीकृष्ण आणि बलराम यांना मथुरेला बोलवून त्यांना एका भयानक युक्तीने संपवण्याचे ठरवले. कंसने त्याच्या दोन बलाढ्य मल्लांना, चाणूर आणि मुष्टिक, कृष्ण बलरामावर सोडले. चाणूरने श्रीकृष्णावर हल्ला चढवला, तर मुष्टिक बलरामाशी भिडला. पण बलराम काही साधा नव्हता. आपल्या तुफानी शक्तीने त्याने मुष्टिकला जमिनीवर आदळले आणि एका क्षणात त्याचा निहपात केला. शेवटी श्रीकृष्णाने कंसाला ठार मारले आणि मथुरेला अन्यायाच्या जोखडातून मुक्त केले. महाभारताच्या युद्धाच्या वेळी बलराम एका विचित्र संकटात सापडला. त्याचे दोन सर्वात प्रिय शिष्य भीम आणि दुर्योधन एकमेकांचे जीव घेण्यास सज्ज होते. दोघांनाही बलरामाने गदायुद्ध शिकवले होते. पण धर्माच्या या संघर्षात कोणत्याही एका बाजूने राहणे त्याला योग्य वाटले नाही. म्हणूनच तो युद्ध टाळून तीर्थयात्रेला निघून गेला. युद्ध संपल्यानंतर जेव्हा तो परत आला, तेव्हा यादवांचा विध्वंस जवळ आला होता. बलरामाचा विवाह एका विलक्षण स्त्रीशी झाला, रेवती. राजा रेवतची ही कन्या सामान्य स्त्री नव्हती. ती इतकी उंच होती की तिचे आणि बलरामाचे लग्न अशक्य वाटत होते. मग बलरामाने आपल्या हलाची दिव्य शक्ती वापरली आणि रेवतीला योग्य उंचीवर आणले. कालही हरले आणि प्रेमही जिंकले. कालांतराने यादव वंशाचा अंत जवळ येऊ लागला. कृष्णाने पाहिले की युद्ध आणि द्वेषाने यादवांची शक्तीच नष्ट होत चालली आहे. एका मोठ्या संघर्षानंतर श्रीकृष्णाने समुद्रकिनाऱ्यावर जाऊन ध्यानस्थ बसण्याचा निर्णय घेतला. त्याचप्रमाणे बलरामही एका गुहेत गेला आणि ध्यानस्थ बसला. त्याच्या ध्यानातून हळूहळू शेषनाग प्रकट झाला आणि तो समुद्रात विलीन झाला. बलरामाने आपली मानवलीला संपवली, पण शक्ती आणि धर्माचे तत्व अमर करून ठेवले.